करण्यात येईल आणि संबंताची सखोल चौकशी करून पुढची कारवाई करण्यात अनिल परब सभापती मोदय की हे प्रश्न आणि उत्तर याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की प्रश्न लागल्या लागल्या निलंबित केले आणि आज मंत्री महोदय सभागृहात येऊन मंत्री महोदय म्हणजे त्या खात्याचे प्रमुख आहेत ते स्वतः मान्य करतायत की भ्रष्टाचार झालाय खोटी बिलं काढली आहे इथे दिलंय की चौकशी प्रस्तावित आहे चौकशी प्रस्तावित आहे त्याच्या अगोदर मंत्र्यांचं मत पक्क झालेलं आहे की भ्रष्टाचार झालाय मनुष्य निलंबित कशाला करताय आपण त्या खात्याचे प्रमुख आहात आपल्याला त्याच्यावरती बडतर्फीचीच कारवाई करावी लागेल त्याच कारण असं आहे की चौकशी प्रस्तावित व्हायच्या अगोदर चौकशीत ना काय बाहेर निघायच्या अगोदर मंत्रिमंडळाच्या एका प्रमुख मंत्र्याने सभागृहात हे कबूल करणं की भ्रष्टाचार झालाय आता वेगळी चौकशी कसली त्या खात्याचा प्रमुख त्या खात्याचा सर्वोच्च माणूस हे मान्य करतोय कशाच्या आधारावरती त्यांनी हे मान्य केलं असेल कारण या सभागृहात उत्तर देताना त्यांनी हे मान्य केलंय की भ्रष्टाचार झालाय हे सगळी चोरी झालेली आहे अगोदरचीच बिला काढलेली आहेत याचा अर्थ त्यांनी चौकशी केली आहे ना आणि एकदा एवढ्या प्रमुख माणसाने चौकशी केल्याच्या नंतर आणखीन दुसरी कुठली प्रस्तावित चौकशी ठेवणार आहे आणि म्हणून यांना असलेल्या अधिकारामध्ये त्याच आज निलंबनच झालं पाहिजे तरच तुम्ही म्हणताय ना बडतर्फ झाला पाहिजे तरच तुम्ही म्हणताय काळ सुचवला नाही पाहिजे नाही तर तुमच्या चौकशी तर चालूच राहणार आहे त्यांचा काल प्रश्न लागला म्हणून आज निलंबनाची कारवाई लागली हा जर प्रश्न लागला नसता तर निलंबनाची पण कारवाई झाली नसती त्यामुळे माझी अशी आपल्याकडे मागणी आहे मंत्र्यांकडे की त्याला बडतर्फच केलं पाहिजे तरच आपण मजबूत मंत्री आहात आणि सभागृहात आपण चौकशीच्या अगोदर सांगताय सभागृहात चौकशी व्हायच्या अगोदर आपण सांगताय की भ्रष्टाचार झालाय त्यांनी मान्य केलंय सभागृहामध्ये आणि जर मंत्री मान्य करतोय मग आता त्या चौकशीला अर्थकार राहिला ती चौकशी आता दबाखाली होणार कारण मंत्र्यांनी मान्य केलंय प्रश्न त्यामुळे आमचा प्रश्न असा आहे की चौकशीच्या अगोदर मंत्र्यांनी हे मान्य केलेलं आहे की भ्रष्टाचार झालेला आहे आपण त्याच्यावरती बडतर्फीची कारवाई करणार का मंत्री महोदय माननीय सदस्य महोदयांनी सगळंच उत्तर माझं पण त्यांनीच दिलं आहे आणि त्यांचंही पण तेच सांगत आहेत माझं या ठिकाणी मला मान्यस माननीय सदस्य महोदयांना मला सांगायचं आहे की कारवाई करत असताना शासनानं भूमिका घेतली सदस्यांचं समाधान झालं होतं त्याच्याही पुढे जाऊन ज्या घडलेल्या गोष्टी आपण स्वीकारल्या लक्षात ठेवा आणि स्वीकारत असताना चौकशी केल्याशिवाय कारवाई मी सांगितलं नाही याची चौकशी पहिली चौदा पाच दोन हजार पंचवीसला मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी एक अजय वाघमारे नावाचा चौकशी अधिकारी नेमला पण चौकशी जेव्हा चौकशीला त्याला नेमल्यानंतर त्याची काही दिवसांनी बदली झाली त्यानंतर पुन्हा वारे म्हणून एक अधिकारी होता त्याला चौकशीसाठी नेमलं आणि त्यानंतर जो चौकशीचा अहवाल आलेला आहे त्या चौकशीच्या अहवालाच्या अनुषंगानं मी जी परिस्थिती आहे ऐका ऐका प्रश्न ऐका प्रश्नाच्या लेखी उत्तरामध्ये चौकशी करण्यात आली आहे म्हणजे चौकशी पूर्ण होऊन निर्णय त्यांनी शाखा अभियंता आणि उप अभियंताला निलंबित केलेला आहे निलंबित केलेला आहे आणि आता प्रश्नाच्या प्रश्नाला उत्तर देत असताना कार्यकारी अभियंताला देखील चौकशी आपण वाट वाचा प्रश्नाचं उत्तर वाचा चौकशी करण्यात आली आहे पूर्ण भूतकाळ आहे हे निलंबित केल्याच्या नंतर चौकशी केलेली आहे मंत्री अरे अरे माननीय सदस्य महोदय मला वाटते भारत सेना गडबड झालेली आहे सगळ्या गोष्टीची मी क्लिअर आणि नीट सांगितलेलं आहे सन्माननीय सदस्यांनी विचारलेल्या केलेल्या कारवाई त्यांचं समाधान झालेलं असताना सुद्धा ज्या घटनेला एक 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 पुन्हा ते सांगतो एक मिनिट त्यांचं कंप्लीट जाऊ द्या मला उत्तर उत्तर देऊ द्या ना परब साहेब असताना परब साहेब उत्तर, उत्तर देऊ कम... ना उत्तर ऐका ना तुमचा प्रश्न ऐकलाय ना मी माझं उत्तर द्यायच्या आधी कसं काय बोलता तुम्ही माझं उत्तर ऐका ना असं नाही चालणार आपण जरा आपण प्रश्न विचारला खाली बसा पहिलं असं नाही होत हो तसंच आहे माझं उत्तर ऐकायला पाहिजे ना मग ऐका ना असं काय हंगाव कोण आलेला तुम्ही चला खाली बसा, बसा।, बसा तुम्ही पण उत्तर देतायत ना पण त्यांचं उत्तर कम्प्लीट झाल्यानंतर आपल्याला परत देतो तुम्ही संधी आपण जरा बसा आपण प्रश्न विचारलेच पाहिजे पण त्यांचं कम्प्लीट होऊ दे आपण जरा बसा धाव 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 तुम्ही काय बोललाही थांबा ताई थांबा दोन मिनट कम्प्लीट सभापती महोदय माझं क्लिअर म्हणणं आहे जेव्हा एखादा सदस्य प्रश्न विचारतो त्याचा प्रश्न जेव्हा मंत्र्यांनी ऐकून घेतलेला आहे तेव्हा मंत्र्याचं उत्तर पण ऐकून घेतलं पाहिजे ना बरोबर हो उत्तर द्यायच्या अगोदर पुन्हा प्रतिप्रश्न विचारायचा आणि कारवाई झाली पाहिजे पडसरपी झाली पाहिजे हे कसं होतं माझं उत्तर ऐकून घ्या अगोदर आणि माझं उत्तर मी दिल्यानंतरचा पुढचा प्रश्नाचा विषय ठीक आहे ना आणि मग माझी भूमिका क्लिअर मी शासनाची भूमिका मी मांडलेली आहे की जेव्हा प्राथमिक एखाद्या याची चौकशी प्राथमिक चौकशी झालेली आहे आणि जेव्हा प्राथमिक चौकशी झालेली आहे तेव्हा संबंधित जो डेप्टी इंजिनियरचा चार्ज ज्या पाटीलकडे होता त्याला निलंबित केलेला आहे आणि या ठिकाणी दोन जे कार्यकारी अभियंता आहेत त्या दोन्ही कार्यकर्ता कार्यकारी अभियंत्यांना निलंबित करून संबंधित संबंधित खातेनिय खातेनिहाय चौकशी विभागीय च खातेनिहाय चौकशी करून संबंधितावर त्याच्या जी कारवाई करणं अपेक्षित आहे ती कडक कारवाई केली जाईल आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये शासनाकडं कुठल्याही गोष्टी कारवाई करत असताना खातेनिहाय चौकशीचा अहवाल आला पाहिजे पण प्राथमिक चौकशी जेव्हा आली जेव्हा पुढची चौकशी आपण खातेनिहाय चौकशी करतो तेव्हा त्या पदावर तो असताना त्याची चौकशी होणं त्या चौकशीत हस्तक्षेप होऊ शकतो आपण त्यांना निलंबित करतो आहे आणि निलंबित करून जे खातेनिहाय चौकशीमध्ये जे समोर येईल ज्या ज्या गोष्टी आणखीन समोर येतील आता काय गोष्टी समोर आलेल्या आणखीन काय गोष्टी समोर येतील त्याच्यावर आपण कारवाई करू भाई एक सभापती मोदय